नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल जाते लोकल, कमीत कमी एकवीसशे, सरसंद्र सव्वीसशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त आहे तीन हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक नऊ क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे, सरसंद्र आहे चार हजार पाचशे पंचावन्न, या ठिकाणी जास्तीत जास्त आहे चार हजार पाचशे एकाहत्तर रुपये क्विंटल. तर मित्रांनो, टॉप क्वालिटीचं एक अर्धा वक्कल या ठिकाणी Latur मध्ये पंचवीसशे रुपये क्विंटल गव्हाला बाजारभाव मिळत आहे. ज्वारी आवक एकशे एकोणावीस क्विंटल, कमीत कमी एकोणीसशे पन्नास, सरसंद्र आहे तेवीसशे त्रेपन्न, जास्तीत जास्त आहे एकोणतीसशे बावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पिवळी आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक शहात्तर क्विंटल, कमीत कमी सतराशे पन्नास, सरसंद्र चोवीसशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त आहे बत्तीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक सातशे क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे पन्नास, सरसंद्र सहा हजार दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त आहे सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. हरभरा आवक एकशे तीस क्विंटल जाते लोकल, कमीत कमी चार हजार सातशे, सरसंद्र आहे पाच हजार आठशे पाच, जास्तीत जास्त सहा हजार वीस रुपये क्विंटल जात होती लोकल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक सात हजार तीनशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी पाच हजार आठशे चोपन्न, सरसंद्र आहे सहा हजार एकशे एक, जास्तीत जास्त आहे सहा हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक पाचशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दहा हजार पाचशे अकरा, सरसंद्र अकरा हजार तीनशे तीस, जास्तीत जास्त आहे बारा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. बघूया पुढील. शेतमाल तूर आवक एकशे चार क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्र आहे दहा हजार दोनशे साठ, जास्तीत जास्त आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक सतराशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी नऊ हजार आठशे पन्नास, सरसंद्र अकरा हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त अकरा हजार सातशे एकोणनव्वद रुपये क्विंटल जात होते लाल. शेतमाल तूर जात आहे लाल, ते मित्रांनो सॉरी जात आहे पांढरा आवक सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी अकरा हजार, सरसंद्र आहे अकरा हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त आहे अकरा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल.
शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक तेरा क्विंटल, कमीत कमी चार नऊशे पन्नास, सर्वसंद्र आहे पाच हजार पाचशे त्र्याऐंशी, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार रुपये क्विंटल. करडई जात नंबर एक आवक आठ क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल. करडई जात सफेद आवक एकशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. चिंच आवक शंभर क्विंटल, कमीत कमी सहा हजार, जास्तीत जास्त नऊ हजार रुपये क्विंटल. मोरी आवक चार क्विंटल, कमीत कमी चार हजार सातशे, जास्तीत जास्त पाच हजार नऊशे रुपये क्विंटल. soybean आवक पंधरा हजार एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे पस्तीस, सर्वसंद्र आहे चार हजार पाचशे पंधरा, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.